अँड.महेंद्र भावसार, धुळे. भावसार समाजाची अत्यंत जुनी संस्था ऑल इंडिया भावसार क्षत्रिय महासभा एकोणीसशे अडतीस पासून ही संस्था संपूर्ण भारतात चालू आहे. या संस्थेबद्दल अनेक वाद झाले, अनेक प्रकरणे न्यायालयामध्ये दाखल झाली आणि आता नुकतेच एक दोन ते तीन दिवसापूर्वी मुंबई धर्मादाय आयुक्त यांनी या संस्थेच्या संदर्भात एक निकाल दिला आहे. हे निकालपत्र पूर्णपणे वाचलं आणि त्याचा अभ्यास केला. मला अनेक दिवसापासून निकाल लागल्यापासून अनेक लोकांचे विविध क्षेत्रातून फोन येत आहेत की हा निकाल नेमका काय आहे, याचा अर्थ काय आहे, मग आता ट्रस्टी कोण असतील, ही संस्था कोणाच्या ताब्यात राहील, असे अनेक वेगवेगळे प्रश्न येत आहेत. त्याच्यावर अनेक प्रतिक्रिया पण वेगवेगळ्या येत आहे. त्यामुळे मला एका भावसार समाजाचे ज्येष्ठ नेत्यांनी विनंती केली की याचा कायदेशीर भावार्थ आणि कायदेशीर अर्थ तुम्ही विशद करावा. त्या दृष्टीने मी ह्या संपूर्ण जजमेंटचं अवलोकन केलं आणि त्याचं वाचन केलं आणि मी प्रथम कायदेशीर परिस्थिती काय आहे ते विशद करतो आहे. यामध्ये मी कुणाचंही समर्थन करणार नाही, कुणाचाही विरोध करणार नाही. मी केवळ एक वकील म्हणून याच्याबद्दलचं विश्लेषण आपल्याला सांगत आहे. ऑल इंडिया भावसार क्षत्रिय महासभेची पार्श्वभूमी अशी होती की ही संस्था एकोणीसशे अडोतीसमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन केली होती आणि तिला संस्था नोंदणीचा क्रमांक नऊशे चार असा मिळाला होता. अशा पद्धतीने ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून चालू होती आणि कित्येक वर्ष या संस्थेचा असाच कारभार चालू होता. परंतु कालांतराने देश स्वतंत्र झाल्यानंतर मुंबई विश्वस्त कायदा आला आणि जेवढ्या संस्था रजिस्टर झाल्या होत्या त्या सगळ्या पब्लिक ट्रस्टमध्ये पण रजिस्टर करण्यात याव्या अशा प्रकारची तरतूद आली आणि त्याप्रमाणे ही संस्था पब्लिक ट्रस्टमध्ये रजिस्टर करावी असा एक सूर निर्माण झाला आणि त्या दृष्टीने अमळनेर येथील अरुण भावसार यांनी मुंबईला संस्था नोंदणीसाठी अर्ज केला की या नावाची संस्था पब्लिक ट्रस्ट खाली नोंदणी करावी, अशा प्रकारचा अर्ज त्यांनी सन दोन हजार आठमध्ये मुंबईला दाखल केला. त्यावेळेस त्यांनी या संस्थेचे प्रथम ट्रस्टी म्हणून संस्था नोंदणी करताना सुरुवातीला प्रथम ट्रस्टी द्यावे लागतात, त्यामुळे त्यांनी प्रथम ट्रस्टी म्हणून एक सात लोकांची नावं दिली होती आणि अरुण भावसार यांनी अर्ज केला. त्यातली सात लोकांची नावं कोणती होती ते आपण प्रथम लक्षात घेऊ. पहिले होते नारायण बाबूराव तातुसकर, अरुण रामप्रसाद भावसार, टी जी श्रीधर राव, महादेवराव पतंगे, हरिभाई एस भावसार, जगदीशचंद्र भावसार आणि संभाजीराव कानगावकर. अशा सात लोकांनी पब्लिक ट्रस्टकडे अर्ज केला मुंबईला आणि त्यांना सांगितलं की आम्हाला सात लोकांना प्रथम विश्वस्त म्हणून नोंदणी करावी आणि ही संस्था पब्लिक ट्रस्ट खाली नोंदणी करावी असा अर्ज केला होता. हा अर्ज दोन हजार आठ पासून सतरा पर्यंत तो चालला. दोन हजार सतराला या अर्जाचा निकाल झाला आणि या संस्थेची नोंदणी मान्य केली आणि या संस्थेला पब्लिक ट्रस्टप्रमाणे ई तेहतीस पाचशे सत्तेचाळीस असा नंबर देण्यात आला. परंतु झालं काय की या अर्जाला काही लोकांनी हरकत घेतली होती, या अर्जाला विरोध केला होता. हरकतदार कोण कोण होते हे आपण बघावं. सुधीर नवले, कृष्णराव गडाळे, अनिल ढवळे आणि मनोज फुटाणे हे चार लोक हरकतदार होते आणि यांनी या अर्जाला विरोध केला होता. हा सतरा दोन हजार सतराला निकाल झाल्यानंतर कृष्णराव गडाळे यांनी वरच्या कोर्टामध्ये अपील, ज्याला रिव्हिजन म्हणतो, ते दाखल केलं आणि हा निकाल त्यांनी तिथे चॅलेंज केला. आणि दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत अपिलेट कोर्टामध्ये हा हे कामकाज चाललं आणि दोन हजार बावीसला सप्टेंबर दोन हजार बावीसला अपील कोर्टामध्ये कृष्णराव गडाळे विजयी झाले आणि हा निकाल रद्द करण्यात आला. या संस्थेची नोंदणी पुन्हा रद्द करण्यात आली. परंतु हे सर्व प्रकरण पुन्हा एकदा चौकशीसाठी नव्याने चालवावं म्हणून पुन्हा खालच्या कोर्टामध्ये पब्लिक ट्रस्टकडे ते पाठवण्यात आलं, धर्मदाय आयुक्तांकडे. आणि त्यानंतर मग दोन हजार अठरा नंतर त्याची पुन्हा नव्याने चौकशी सुरू झाली आणि नव्याने त्याचे पुरावे सुरू झाले. आणि या केसचा निकाल दोन हजार अठराला जी सुरू झाली तिचा निकाल आत्ता परवा म्हणजे मार्च दोन हजार तेवीसला आत्ता डिक्लेअर करण्यात आला आणि तो निकाल झाला आणि त्याच्यानुसार ही संस्था नोंदणी करण्यात आली आणि पुन्हा तो खालचाच निकाल आणि खालचाच नंबर कायम करण्यात आला, अशा प्रकारचा निकाल आला. पण या निकालात काही वेगवेगळ्या दोन तीन गोष्टी नमूद करण्यात आल्या. या निकालामध्ये असं केलं, अर्जदार आणि हरकतदार हे दोघंही बाजूला ठेवले आणि एक पाच लोकांची कमिटी या दोघांमधून, दोघांचा डिस्प्यूट होता पण दोघांमधून पाच लोकांची एक कमिटी धर्मदाय आयुक्त यांनी नियुक्त केली. या पाच लोकांच्या कमिटीने काय करायचं, ही फक्त एक वर्षासाठी केली. एक वर्षासाठी हे ट्रस्टी म्हणून कामकाज करतील आणि यांनी ट्रस्टी म्हणून कामकाज करताना फक्त दैनंदिन कामकाज करायचे, धोरणात्मक कोणतेही निर्णय घ्यायचे नाही.
तसंच एक वर्षाच्या आत यांनी या संस्थेची स्वतःची घटना आणि नियमावली तयार करायची आणि एक वर्षामध्ये ती संपूर्ण तयार करून तिची स्कीम, ज्याला योजना म्हणतो, ती योजना धर्मदाय आयुक्ताकडे मंजुरीसाठी टाकायची आणि ती घटना एक वर्षाच्या आत मंजूर करून घ्यायची आणि एक वर्षाच्या नंतर हे पाच लोकांचं विश्वस्त मंडळ बरखास्त होईल आणि यांनी या घटनेच्या आधारे निवडणूक घ्यायची आणि ते जे लोक निवडून येतील घटनेप्रमाणे ते लोक पुढे सगळं कामकाज करतील, अशा प्रकारचा हा निकाल झालेला आहे. आणि यामध्ये जे पाच लोक नियुक्त केलेले आहे त्यांचे नाव असे या पाच लोकांचे आणि यांना तिथे नियुक्त करण्यात आलं. राजू जवळकर, कृष्णराव गडाळे, अनिल ढवळे, मनोज फुटाणे आणि अरुण भावसार अशी पाच लोकांची ही समिती एक वर्षासाठी नियुक्त केलेली आहे, असा निकाल झालेला आहे. आता हा निकालपत्र आल्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहे. हे पाच लोक नेमके कोण आहेत, यांच्यात काय आहे, हे पाचच का निवडले, इतर लोकांचं काय झालं, याचे परिणाम काय होतील, घटना कशी तयार होईल, संस्था कोणाच्या ताब्यात गेली, असे अनेक प्रश्न मला अनेक लोकांचे फोन येत आहेत आणि त्या संदर्भामध्ये मी आता पूर्ण विश्लेषण करणार आहे. या निकालपत्रामध्ये जे काही ठळक मुद्दे आले आहेत ते समाजाच्या लोकांना विचार करण्यासाठी मांडणं आवश्यक आहे. सात लोकांनी ज्यांनी अर्ज केला होता आणि सात लोकांनी ट्रस्टी म्हणून ज्यांची नियुक्ती करावी असं सांगितलं होतं, ही केस ज्यावेळेस चालली त्यावेळेस सात लोकांपैकी अरुण भावसार वगळता कुणीही न्यायालयासमोर हजर राहिले नाही आणि कुणीही पुरावे दिले नाही आणि कोर्टात हजर झाले नाही, अशा प्रकारची नोंद तिथं आलेली आहे. त्याच्यामुळे सातपैकी फक्त अरुण भावसार हेच फक्त न्यायालयात हजर होते. हरकतदारपैकी सुधीर नवले, कृष्णराव गडाळे, अनिल ढवळे आणि मनोज फुटाणे यांच्यापैकी सुधीर नवले यांनी कोर्टामध्ये त्यांचा खुलासाही दाखल केला नाही, ते या कोर्टात हजरही झाले नाही, त्यांनी कुठला पुरावा पण दिला नाही आणि सुधीर नवले हरकतदार म्हणून पूर्णपणे बाजूला राहिले, अशा प्रकारची नोंद त्याच्यात आहे. आणि या तीन लोकांनी ज्यांनी हरकत घेतली होती यांनी केस ज्यावेळेस चालली त्यावेळेस अर्जदार आणि हे तीन हरकतदार यांच्यामध्ये एकमत असं झालं की संस्था रजिस्टर करायला पाहिजे, याच्याबद्दल आमचं कोणतंही दुमत नाही, ही संस्था पब्लिक ट्रस्टमध्ये रजिस्टर झाली पाहिजे, अशी दोन्ही मिळून दोघांनी कोर्टाला अर्ज केला की ही संस्था रजिस्टर करायला आमची हरकत नाही. फक्त डिस्प्यूट कुठे होता की रजिस्टर करताना प्रथम विश्वस्त मंडळ कोणतं घ्यावं आणि कोणत्या लोकांच्या हातात ही संस्था द्यावी याच्याबद्दल दोघांमध्ये एकमत नव्हतं. आणि मग त्यासाठी न्यायालयाने घटनेचा एक आधार घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्हीच अशी एक टेम्पररी कमिटी नियुक्त करतो आणि म्हणून त्यांनी कुठलीही विश्वस्त नियुक्त केलेलं नाहीये. या पाच लोकांची एक कमिटी, या पाच लोकांमध्ये न्यायालयाने सगळ्यात महत्त्वाचं कुणीही अध्यक्ष नाही, कुणीही पदाधिकारी नाही, या पाचींना समान अधिकार आहे असं त्यांनी नमूद केलं आहे. आणि मग या पाच लोकांची नियुक्ती, पाच नियुक्त करताना त्यातले तीन जे आहे ते हरकतदार आहे, चार हरकतदार आहेत आणि एक अरुण प्रसाद आहे.
हरकतदारमध्ये राजू जवळकर हे या रेकॉर्डला कुठेच नव्हते, हे हरकतदार म्हणून पण नव्हते, अर्जदारही नव्हते, परंतु तरी देखील त्यांचं नाव तिथे आलेलं आहे राजू जवळकरांचं. आणि बाकीचे जे चार आहेत त्यातला एक अर्जदार आणि तीन हरकतदार अशी ही पाच लोकांची समिती आहे आणि यांच्याकडे हा सगळा कारभार दिलेला आहे. आता पुढचा निर्णय असा आहे की यांनी धोरणात्मक निर्णय घ्यायचे नाही, यांनी घटना तयार करायची आणि ती मंजूर करायची आहे. भावसार समाजाची संपूर्ण आता पुढची निवडणूक जी आहे या संस्थेची, ती निवडणूक या घटनेप्रमाणे होणार आहे. त्याच्यामुळे ही तयार होणारी घटना हा आता भविष्यकालीन फार मोठा पाया आहे. म्हणून ही घटना करताना अतिशय बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. याच्यापूर्वी आपली घटना जी होती ती अतिशय क्लिष्ट होती. यापूर्वीचे ज्या निवडणुका झालेल्या आहेत, भावसार समाजाची एका गावात किती घरं आहेत त्याप्रमाणे त्यांना मतांचा अधिकार किंवा संस्था रजिस्टर भावसार समाजाची असेल तिला अफिलिएशन द्यायचं आणि त्याच्याप्रमाणे द्यायचं, हा सगळा किचकटपणा हे सगळं काढून टाकलेलं आहे. न्यायालयाने निकालपत्रात महत्वाचं एक नमूद केलं आहे की जुनी संस्था ही रजिस्टर नव्हती असं कुठलाही पुरावा न्यायालयासमोर आलेला नाही. जुनी जी नऊशे चार नंबरची संस्था होती या संस्थेचे अनेक रेकॉर्ड, अनेक कागदपत्र उपलब्ध करण्याचा न्यायालयाने पण प्रयत्न केला आहे, परंतु ही संस्था अस्तित्वात नव्हती, हिचा कुठलाही कागद नाही, एक झेरॉक्स कॉपीच्या शिवाय कोणताही कागद कोर्टात आला नाही. म्हणून कोर्ट या निष्कर्षाला पोहोचला आहे की जुनी संस्था ही अधिकृत संस्था नव्हतीच, त्यामुळे त्यांची घटनाही अनधिकृत होती, त्यांचं कामकाज अधिकृत अनधिकृत होतं. आता प्रश्न हा होता की या पाच लोकांची नियुक्ती का करण्यात आली किंवा कसं करण्यात आलं. दोन हजार सतराला खालचा निकाल ज्यावेळेस झालेला आहे खालच्या कोर्टाचा आणि अपिलात ज्यावेळेस गेलेला आहे, खालच्या कोर्टाने मंजूर केलं होतं आणि त्यांना परवानगी दिली होती आणि दोन हजार बावीसला ती परवानगी रद्द केली अपिलेट कोर्टाने. तर सतरा ते बावीस मध्ये यांनी कामकाज केलेलं होतं. सतरा ते बावीस मध्ये त्यांची संस्था रजिस्टर झालेली होती आणि त्यांनी कामकाज केलं होतं. बावीसला ती रजिस्ट्रेशन परत रद्द करण्यात आलं. मग सतरा ते बावीस जे कामकाज केलं होतं त्या कामकाजाला वैधता देण्यासाठी न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे आणि या पाच लोकांची कमिटी स्थापन करून अशा प्रकारचा निर्णय दिला आहे. आता याच्यामध्ये निर्माण होणारे अनेक प्रश्न, या निकालानंतर जे काही प्रश्न निर्माण होणार आहे किंवा जे कॉम्प्लिकेशन निर्माण होणार आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. निकालपत्रात महत्त्वाची गोष्ट अशी नमूद केलेली आहे की या संस्थेची आज रोजी कोणतीही स्थावर मिळकत नाही, म्हणजे संस्थेच्या मालकीची आज कोणतीही स्थावर मिळकत अस्तित्वात नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब निकालपत्रात आली आहे. कारण भावसार समाजाचं महाजनवाडीची ट्रस्ट म्हणा किंवा इतर प्रॉपर्ट्या म्हणा या सगळ्या या संस्थेच्या आहेत अशा प्रकारचा आतापर्यंत एक समज झालेला होता आणि तसंच वागे वर्तणूक केली जात होती. परंतु या निकालपत्रात असं आलं आहे की या संस्थेच्या मालकीची कोणतीही स्थावर मिळकत नाही, त्याच्यावर हा एक मुद्दा क्लिअर झाला. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे पाच लोक जे आहेत हे कोणत्या गटाचे आहे, कोणत्या गटाचे नाहीत वगैरे हा विषय आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. एक चांगला निर्णय दिलेला आहे आणि आता भावसार समाजाच्या संस्थेला कुठेतरी एक चांगलं वळण लागणार आहे, या सकारात्मक हेतूने आपण त्याच्याकडे पाहू. फक्त आता हे जे पाच लोक आहेत हे एकत्र कसे, यांच्यामध्ये कुठलंही पद नाही आहे, यांना घटना तयार करण्यासाठी तीन ते चार वेळा एकत्र यायचं आहे.
त्यांना कोणी एकत्र करायचं, त्यांनी कोणी त्या पत्र द्यायचं, कुठे एकत्र यायचं, हे लोक एकत्र येतील का, कारण हे वेगवेगळ्या गटाचे लोक आहे आणि यांनी एकत्र आल्यानंतर यांची घटना तयार होईल का, ती धर्मदाय आयुक्ताकडे मंजुरीसाठी जाणार आहे. मला असं वाटतं आहे की पाच लोकांना फार चांगल्यापैकी जबाबदारी न्यायालयाने दिली आहे, त्यांच्यावर भावसार समाजाने विश्वास टाकला आहे. या पाच लोकांनी घटना तयार करताना ती सर्वसमावेशक असायला पाहिजे, म्हणून प्रत्येकाने आपले कोणते तरी चार पाच लोक प्रतिनिधी सूचित करायचे आणि दहा ते पंधरा लोकांची एक समिती यांनी अंतर्गत नियुक्त करायची, त्यातले ते तज्ज्ञ असतील असे. आणि या पंधरा लोकांनी जर घटना तयार केली, प्रत्येकाचे पाच सूचित केलेले लोक, अशा पंधरा लोकांनी जरी घटना तयार केली तर तिला सर्वसमावेशक असं स्वरूप येईल. हे जरी एका बाजूला ठेवलं, समजा सूचित केल्यानंतर सुद्धा काही होत नसेल तर समाजानेच एक तज्ज्ञ लोकांची एक कमिटी त्यांच्याकडे द्यावी आणि ती घटना त्यांच्यामार्फत ती तयार करावी, जेणेकरून पुढचा पाया क्लिअर होईल. हा एक पार्ट झाला. नंतर घटना ज्यावेळेस आली ती कशीही तयार होऊ द्या, ती कोणाला मान्य असेल नसेल, ती धर्मदाय आयुक्त यांच्याकडे मंजुरीसाठी स्कीम म्हणून ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस लोकांना हरकत घ्यायची संधी आहे, कारण ती पब्लिक नोटीस असणार. तिच्यामध्ये आपल्याला त्या घटनेत हरकत घेता येईल, अनेक हरकतदार येतील, ते म्हणतील घटनेत असे बदल करा, तसे बदल करा, अशा प्रकारे धर्मदाय आयुक्त ती घटना मंजूर करतील, त्यावेळेस सगळ्यांच्या हरकती ऐकून घेणार आहे, त्यामुळे ती संधी आपल्याला आहे. मी हाच एक संदेश देणार की या पाच लोकांनी अत्यंत सकारात्मक राहावं, या पाचींनी एकत्र यावं, एक चांगल्यापैकी भूमिका आता त्यांच्याकडे दिलेली आहे आणि भावसार समाजाला एक चांगली दिशा देण्यासाठी आणि आतापर्यंतचे सगळे वाद मिटवण्यासाठी त्यांना एक नामी संधी आली आहे. त्यांनी आपले मतभेद सगळे विसरून याची एक उत्तम घटना तयार करावी आणि त्याप्रमाणे एक वर्षानंतर निवडणूक घ्यावी आणि जेणेकरून भावसार समाजाचे वाद सगळे संपुष्टात येतील आणि अनेक प्रॉपर्टी ज्या भावसार समाजाच्या त्या सुरक्षित राहतील. आणि सर्वात जुनी ही संस्था आहे आणि अत्यंत जास्तीत जास्त भावसार समाज या संस्थेशी जोडलेला आहे. या दृष्टीने ही संस्था अत्यंत महत्त्वाची आहे. आपण या निकालाकडे अत्यंत सकारात्मक दृष्टीने बघावं, आपसातले मतभेद विसरावे आणि आता कामाला लागावं अशी मी अपेक्षा करतो.